शहरात ज्या ज्या ठिकाणी नशेंचे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी स्मार्ट शाळा, उद्यान, कार्यालये थाटली जाणार, मनपा प्रशासक जी श्रीकांत यांचे प्रतिपादन. शहर नशामुक्तीकडे एक पाऊल पुढे टाकत असून शहरात ज्या ज्या ठिकाणी नशेचे अड्डे बनले आहेत ते उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी स्मार्ट शाळा, उद्यानं, कार्यालये थाटली जाणार असल्याचं प्रतिपादन मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी पोलीस उपायुक्त झोन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी केलंय. Aurangabad smart city development corporation limited अंतर्गत नव्याने तयार करण्यात आलेल्या पोलीस उपायुक्त परिमंडळ एकच्या कार्यालयाचा लोकार्पण सोहळा शुक्रवारी मोठ्या उत्साहात पार पडला. खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राज्यसभा सदस्य भागवत कराड, शहराचे पोलीस आयुक्त संदीप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, उपायुक्त रवींद्र जोगदंड व स्मार्ट सिटीचे प्रकल्प स्मार्ट एज्युकेशन प्रकल्पाचे समन्वयक गणेश दांडगे, प्रकल्प व्यवस्थापक इम्रान खान, प्रकल्प व्यवस्थापक किरण आडे, मीडिया विश्लेषक अर्पिता शरद यांची प्रमुख उपस्थिती होती. तर सदर कार्यालयात उद्घाटन समारंभात आणि इमारतीबाबत पोलीस आयुक्त संदीप पाटील, उपायुक्त नितीन बगाटे यांनी माहिती दिली. मागील काही दिवसांमध्ये नागेश्वरवाडी येथील जुन्या मनपा शाळेच्या जीर्ण झालेल्या इमारतीत असामाजिक गतिविधी होत असताना आढळून आल्या होत्या. स्मार्ट सिटीतर्फे शहरासाठी महत्त्वाचा प्रकल्प म्हणून या इमारतीला नवीन अत्याधुनिक पोलीस उपायुक्तालय झोन एकचा या कार्यालयामध्ये परावर्तित करण्यात आला आहे. त्यामुळे शहरात पोलिसांबाबत जनसामान्यांचा दृष्टिकोन बदलेल व कायदा व सुव्यवस्था ठेवण्यात मदत होईल असं म्हटलं जात आहे. यावेळी प्रशासक जी श्रीकांत यांनी सदर इमारतीबाबत बोलताना नशा करण्याचे ठिकाण बनलेली इमारत परिवर्तनवादी ठरल्याचं त्यांनी सांगितलं.
हा छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी येथे प्रत्येक शहराच्या नागरिकांना सेवा देत असताना विशेष करून पोलीस आणि पोलीस ऑफिसर्ससुद्धा स्मार्ट राहिलं पाहिजे. आणि ज्यावेळेला नागरिक एखाद्या कार्यालयामध्ये आल्यावर ते विश्वासाचा, आपुलकीचा, आपला असे वाटलं पाहिजे. आणि ज्यावेळेला डी सी पी झोन वनचं कार्यालय आम्ही शोध घेत असताना त्याचा जागा नव्हती आणि जे काही जागा या ठिकाणी बघतायत त्या ठिकाणी दारूचा, नशेचा आणि टवाळखोर पोरांचा अड्डा या ठिकाणी होते. आणि या भागाचे मान्य माझे नगरसेविका मॅडम ताईंनी मला एक दिवस इकडे बोलवलं होतं शाळाचं त्या ठिकाणी सी बी एस सी करण्याचा. आणि खाली शाळा होती, परंतु शाळा किती चांगलं केलं असतं तर परत त्या ठिकाणी एकतरी जागा अपुरा राहिले असतं आणि परत ते टवाळखोर पोरं आणि नशेचा आणि दारूचा अड्डा बनलेला या ठिकाणी कुठलं तरी एक असे ऑफिस त्या ठिकाणी घेऊ घेऊन यावं, ते कायमस्वरूपी या भागाचा रुपडा बदलून टाकेल. आणि आमच्या डोक्यात हा होता की डी सी पी झोन वनच्या त्याच वेळा कार्यालयाच्या शोधामध्ये होते आणि त्यावेळेला आम्ही आलो आणि इथं सर्व दुरुस्ती करून घेऊन आज वर्षातलं लांब दिवस असलेलं, लॉंगेस्ट डे असलेला जून एकवीस तारखेरोजी आज एक शुभदिनी प्रसंगी, पौर्णिमेच्या प्रसंगी आज उद्घाटन होत आहे. त्याचा मला खूप आनंद आहे. आणि हा कार्यालयमधून ज्या लोक काम करणार आहे त्याला एक हिंमतीचा आणि विश्वासू वाटलं पाहिजे. या भागाचा ज्यावेळेला एखादा भागामध्ये पोलीस येतात, ते पोलीस असल्या तर आपोआप त्या ठिकाणी गुन्ह्याचा प्रवृत्तीचा मानसिकता दूर होतील, दूर होतात आणि या कार्यालय या भागाचा लोकांच्या विश्वासाचा कार्यालय असेल अशी मला खात्री आहे. दुसरं, ज्या ज्या ठिकाणी नशेचा अड्डेचा जिथं जिथं असेल त्या त्या ठिकाणी सर्व आम्ही स्मार्ट करू. आता किराडपुराचे नंबर वन स्कूल त्या ठिकाणी दारूची नशेची अड्डा होती. हा कारण छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आणि स्मार्ट सिटी महानगरपालिका आम्ही हा नशामुक्त शहर करण्याचा एक पाऊल ज्या ज्या ठिकाणी नशेची दारूची अड्डे आहे त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी चांगलं सरकारी कार्यालय, शाळा, लायब्ररी, प्लॅनिटोरियम, गार्डन, प्लेग्राऊंड असे करायचे आहे. आता आपण बघणार हमखास मैदानाच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नावांनी त्या ठिकाणी एक मनोरंजन पार्क होते, परंतु अलीकडे त्या ठिकाणी नशेची दारूची अड्डे झाले होते आणि आज मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा प्लॅनिटोरियम, मोठं चांगल्या पद्धतीचा प्लॅनिटोरियम आपण ते तयार केलेले आहे. आता प्रत्येक दहा पंधरा दिवसाला हे नशेची अड्डेचे जे आहे उद्ध्वस्त करून त्या स्मार्ट काही ना काही प्लेग्राऊंड, गार्डन, स्कूल, कार्यालय आम्ही त्या ठिकाणी उभं करणार.
D C P zone one ज्या झोनच्या हद्दीमध्ये अतिशय संवेदनशील एरिया येतो आणि झोन वन ऑफिस सुस्थितीत नव्हतं, तर महापालिकेच्या सहकार्याने आणि नितीन आणि महापालिका आयुक्त श्रीकांत यांच्या दोघांच्या संकल्पनेतून जी एक आपली महापालिकेची शाळा आहे जी पडलेली होती, तर त्या शाळेचं पुनर्जीवन करून या ठिकाणी अतिशय सुंदर सुसज्ज सर्व फॅसिलिटी युक्त असं हे डी सी पी ऑफिस बन बनलेलं आहे, ज्या ऑफिसमध्ये खूप हेवी चार्ज आहे आणि निश्चित इतकं सुंदर ऑफिस आमच्या पोलिसांच्या कामाची क्वालिटी वाढवेल आणि जे इथं काम करणारे अधिकारी आहेत आणि आपले कर्मचारी आहेत त्यांना हे उत्साहवर्धक आहे. आणि जसं एन्व्हायरमेंटमधून ॲटिट्यूड तयार होतो तसं निश्चित या एन्व्हायरमेंटमध्ये काम करून आमच्या अधिकाऱ्यांचा आणि जवानांचा निश्चित न्याय लोकांना देण्याचा ॲटिट्यूड बनेल हा मला विश्वास आहे.
आज D C P zone one परिमंडळ एक छत्रपती संभाजीनगर पोलीस नागेश्वरवाडी येथे आपण माननीय नामदार श्री संदीपानजी भुमरे यांच्या हस्ते या D C P Chhatrapati Sambhajinagar कार्यालयाचा आज लोकार्पण सोहळा झालेला आहे. D C P zone one या पदासाठी जे कार्यालय होतं, मी जेव्हा जॉईन केलं तेव्हा ते कार्यालय खूपच वाईट परिस्थितीत होतं, म्हणजे इनह्युमन कंडिशनमध्ये होतं. मानवी कोणालाही तिथे बसण्यास मी जेव्हा पाहिलं तेव्हा आमचे अधिकारी व अंमलदार या ठिकाणी कसे बसू शकतात अशी एक भावना माझ्या मनात निर्माण झाली आणि मी त्याच दिवशी निर्णय घेतला की या कार्यालयातून त्यांना स्थलांतरित करण्यात यावं, कारण सामान्य माणसासाठी सुद्धा त्या कार्यालयाला जाणं, त्यांना भेट देणं हे कुठं ना कुठं त्यांच्या भावनांना ठेच पोहोचवणाऱ्यासारखं होतं की कार्यालय जेवढं घाण होतं, त्याच्या आसपासचा परिसर जेवढा घाण होता, या कार्यालयात ते स्वतःलाच जर न्याय देऊ शकत नसले तर आपल्याला काय न्याय देणार, ही भावना सहजरित्या कोणाच्याही मनात येईल निश्चितपणे. तर त्या भावनेचा मोड करण्यासाठी आम्ही माननीय मनपा आयुक्त श्री जी श्री जी श्रीकांत सर यांच्या सहाय्याने आणि त्यांच्या स्मार्ट सिटीच्या टीमच्या सहाय्याने आम्ही जागा शोधत होतो. त्याच काळात नागेश्वरवाडी येथील ही जागा महानगरपालिकेची जी शाळा होती ती पूर्ण मोडकळीस आलेल्या अवस्थेत होती आणि त्या अवस्थेतून त्याला पुनरुज्जीवित करण्याचं आम्ही ठरवलं. तर त्याचबरोबर इथेच असलेले जी जागा होती त्याचा गैरवापर होत होता कुठे ना कुठं. इथे असलेले जे असामाजिक एलिमेंट्स होते ते याचा वापर चुकीच्या कारणासाठी करत होते, दारू पिण्यासाठी, नशेसाठी. तर यातून या भागातल्या परिसरातल्या लोकांनाही त्याचा खूप त्रास होता. त्या सर्वांना कुठे ना कुठे न्याय देण्यासाठी जी श्रीकांत सरांच्या मदतीतून आम्ही या कार्यालयाचा एक रिनोव्हेशन इथे सुरू केलं आणि किमान दोन अडीच महिने इथे रोज उभं राहून यांच्या टीमनी, स्मार्ट सिटीच्या टीमनी आम्हाला यात खूप सहकार्य केलं आणि आज आम्ही हे भव्य असं सुंदर असं एक वास्तू D C P zone one कार्यालय आमचे माननीय पोलीस आयुक्त संदीप पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे आज हे उभं केलेलं आहे. नागरिकाला इथे न्याय मिळेल आणि त्यांना एक इथे आदर आदर आदरपूर्वक इथे त्यांच्यासोबत व्यवहार होईल आणि एक त्यांना एक डिग्निफाईड प्लेस, एक एक सुंदर अशी वास्तू, एक ऑफिस जिथे ते येऊन आपले जे काही म्हणणे मांडू शकतात आणि निश्चितपणे या वास्तूत बसून आम्ही छत्रपती संभाजीनगरमधील प्रत्येक नागरिकांना न्याय देण्याचे कार्य करू आणि इथले आमचे जे अंमलदार आणि अधिकारी होते त्यांनासुद्धा निश्चितपणे इथे काम करताना त्यांचीसुद्धा इफिशियन्सी कुठे ना कुठे वाढलेली आहे. त्यांनासुद्धा एक एक चांगली जागा, एक डिग्निफाईड प्लेस इथे बसण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी माननीय जी श्रीकांत सर यांचा खूप खूप आभारी आहे, त्यांच्या टीमचा खूप खूप आभारी आहे. आणि माननीय मंत्री महोदय, विरोधी पक्षनेते, आपले आपले खासदार या सर्वांनी इथे आम्हाला इथे भेट दिली आणि आमचं मनोबल उंचावलं, त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. स्मार्ट सिटी टीमचा मी स्पेशली दांडगे साहेब, इम्रान यांचा आभारी आहे की त्यांनी मला या कार्यात खूप खूप सहकार्य केले. धन्यवाद.